नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय शेतकरी कामगार पक्षाची. शेतकरी कामगार पक्षामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये दबदबा, शेतकरी कामगार पक्षामध्ये जिल्हा परिषदेमध्ये शेतकरी कामगार पक्षाची ताकद, बालेकिल्ला 3-3 आमदार अशी शेतकरी कामगार पक्षाची ताकद होती. मात्र शेतकरी कामगार पक्षाच्या मदतीला राष्ट्रवादीचे अध्यक्ष अर्थात शरद पवार सध्या मदतीला धावले दिसून येते. बाळाराम पाटील यांचे वडील असलेले दत्तूशेठ पाटील यांच्या स्मारकाच्या स्मारकाचं जे अनावरण केलं, याच कार्यक्रमासाठी शरद पवार आले. जयंत पाटील यांचा काल वाढदिवस होता, त्यांच्या वाढदिवसाला शरद पवारांनी हजेरी लावली. त्यामुळे एकूणच काय शेतकरी कामगार पक्ष पनवेलमधून किंवा उरणमधून हद्दीपार करण्याचं काम जरी भाजपने केलं असलं तरी मात्र शरद पवार जे आहेत ते शेतकरी कामगार पक्षाला कुठंतरी जिवंत ठेवण्याचं काम करतायत. म्हणजे बाळाराम पाटलांना ताकद देण्याचा प्रयत्न करतायत, जयंत पाटलांच्या अलिबागमध्ये शेतकरी कामगार पक्षाला ताकद देण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाची जी ताकद कुठेतरी कमकुवत झाली ते तर शरद पवारांचा करिश्मा शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून कुठंतरी यावा या दृष्टीने जे आहे चाचपणी शेतकरी कामगार पक्ष करताना दिसून आहे. त्यामुळे कार्यक्रमात जयंत पाटलांच्या शरद पवार उपस्थित राहणे हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण शरद पवार हे राष्ट्रीय नेते आहेत आणि मातब्बर नेते. अशा वेळेला जयंत पाटलांसारख्या जरी ते कार्यक्रमात येत असले, दोन दोन कार्यक्रम शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं आणि शेतकरी कामगार पक्षाला भविष्यामध्ये कसे अच्छे दिन येतील या दृष्टीने शरद पवार सुद्धा प्रयत्न करतायत. त्यामुळे त्यांनी सांगितलेलं आहे, जयंत पाटील म्हटले की शरद पवारांना मी 6 महिन्यातून दोन वेळा या असं म्हणलं. त्यामुळे शरद पवारांनी सुद्धा त्यांची मागणी मान्य केलेली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये शरद पवार रायगडच्या राजकारणामध्ये ते लक्ष देतील. अर्थात लक्ष दिलं असलं तरी ते तटकरेंना शह देण्यासाठी राजकारणात ते महत्त्वाची भूमिका बजावतील. त्यामुळे रायगडच्या राजकारणामध्ये शेतकरी कामगार पक्षाची भूमिका महत्त्वाची राहिलेली आहे. त्यामुळे शरद पवार आता रायगडच्या राजकारणात कशा पद्धतीने काम करतात, मात्र बाळाराम पाटलांना भविष्यामध्ये राष्ट्रवादी कुठेतरी भविष्यामध्ये राष्ट्रवादीच्या मदतीने त्यांना मात्र आमदारकीचं जे आहे भविष्यात विधान परिषदेच्या माध्यमातून मिळू शकतो. कारण तिकडे जयंत पाटील आमदार पराभूत झाले असले तरी आता बाळाराम पाटलांना भविष्यामध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून ताकद देण्याचं काम जे आहे शरद पवारांकडून केलं जाईल. धन्यवाद.